Hello guys, I am Kamal. T C S सिरीजचा आपण नेक्स्ट पार्ट करत आहे, ती आहे साहित्यिक माहिती. याच्यामध्ये असं वाटते मला शंभर प्लस क्वेश्चन असेल तर आपण लवकरात लवकर करून घेऊ. ठीक आहे, चला बघा, पहिला क्वेश्चन काय म्हणताय, खालीलपैकी कोणती कविता कुसुमाग्रज यांची आहे? ती आहे कणा. ठीक आहे, आणि मी वनवासी माहिती आहे कोणाची आहे? सांगा बरं, जे महाराष्ट्राची अनाथाई म्हणून ओळखली जाते. चला नेक्स्ट बघा, सेकंड क्वेश्चन काय म्हणताय, एंकीच्या राज्यात या कादंबरीचे लेखक कोण आहेत? ते आहे विलास सारंग. हां, नेक्स्ट, जेव्हा मी जात चोरली या का या कथासंग्रहाचे लेखक कोण? ते आहे बाबूराव बागुल. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणता इरावती कर्वे यांच्या नावावर नसलेला विचारला आहे, आठवण ठेवा नसलेला म्हटलं आहे, ते आहे गंगाजल, भोवरा, परिपूर्ती. तुळशीचं लग्न यांचं आहे का? नाही आहे. नेक्स्ट, बाबूराव पेंढारकर यांनी लिहिलेल्या आत्मचरित्राचे शीर्षकचे नाव काय आहे? म्हणजे चित्र आणि चरित्र, चित्र आणि चरित्र. नेक्स्ट, फुलराणी या कवितेचे कवी कोण आहेत? ते आहेत त्र्यंबक बापूजी ठोंबरे. यांना काय म्हणतात? बालकवी म्हणतात का यांना? सांगा बरं मला कमेंट करून कमेंट करून. चला नेक्स्ट, खाली दिलेल्या जोड्यामधून चुकीची जोडी कोणती? कृष्णाजी केशव दामले बरोबर आहे, विष्णू वामन शिरवाडकर बरोबर आहे, नारायण बी गुप्ते बरोबर आहे, विनायक विदा विनायक गोविंद करंदीकर यांना गोविंदाग्रज नाही, हे चुकलेलं आहे. नेक्स्ट, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत ज्यांनी दिलेल्या प्रेमातून? आणि इथं माहिती आहे नटसम्राट कोणाचा? हा कुसुमाग्रजचा आहे. नेक्स्ट, हा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे, हा क्वेश्चन I B P S आणि टी सी एस दोन्हीला आलेला आहे. ठीक आहे, श्रीमान योगी या ग्रंथाचे लेखकाचे नाव काय, कोण होते? ते होते रणजित देसाई. नेक्स्ट, पांगिरा पांगिरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? ते आहे विश्वास पाटील. राम गणेश गडकरी यांनी कोणत्या नावाने कविता लिहिल्या आहे? गोविंदाग्रज. नेक्स्ट, विशाखा हा काव्यसंग्रह कोणत्या कवीचा आहे? कुसुमाग्रजचा आहे. नेक्स्ट, शेतकऱ्याचे असूड ही साहित्यकृती कोणाची आहे? ज्योतिराव फुले यांची आहे.
नेक्स्ट, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली आहे? महात्मा फुले यांनी. नेक्स्ट, श्यामची आई या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? साने गुरुजी. नेक्स्ट, भाषा ही कोणत्या लिपीत लिहिली जाते? मराठी भाषा ही देवनागरीमध्ये लिहिली जाते. मराठी चित्रपट सृष्टीचे जनक कोणाला म्हटले जातात? दादासाहेब फाळके यांना. कृष्णाजी केशव दामले यांनी कोणत्या नावाने टोपण केले आहे? केशवसुत. नेक्स्ट, ययाती या कादंबरीचे लेखक कोण? वि स खांडेकर. नेक्स्ट, आधुनिक मराठी कवितेचे जनक कोणाला म्हणतात? केशवसुत यांना. नेक्स्ट, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, हे माहिती आहे, रिपीट झाला आहे क्वेश्चन, बहिणाबाई चौधरी. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या साहित्यकाराला अलीकडेच सरस्वती सन्मान देण्यात आला? ते आहे शरणकुमार लिंबाळे. नेक्स्ट, ओळखलं का सर मला ही प्रसिद्ध कन्ना ही प्रसिद्ध कन्ना कविता कोणत्या कवीची आहे? ती आहे कुसुमाग्रज. नेक्स्ट, आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा कोणाची काव्यरचना ही? जगदीश खेबुडकर. नेक्स्ट, ना सी फडके यांचे खालीलपैकी कोणत्या साहित्य प्रकारात महत्त्वाचे योगदान आहे? ते आहे कादंबरीमध्ये. नेक्स्ट, ययाती याचे लेखक कोण आहेत? वि स खांडेकर. बघा, हा पण क्वेश्चन इम्पॉर्टंट आणि रिपीट झालेला आहे. नेक्स्ट, नाशिक येथे आयोजित नाईन्टी फोर अखिल संमेलन भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? ते होते जयंत नारळीकर. आणि ब्याण्णव याचे कोण होते सांगा बरं? अरुणा ढेरे होते का ब्याण्णव याचे अध्यक्ष? अरुणा ढेरे, हे मला कमेंट करून सांगा. आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण आहेत? ते आहे केशवसुत. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या साहित्यकाराला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला नाही म्हटलं आहे? कुसुमाग्रज यांना आहे, भालचंद्र यांना पण आहे, विद्यागंध यांना पण आहे. नेक्स्ट, अखंड या नावाने कोणती कोणी काव्यरचना केली आहे? ते आहे महात्मा ज्योतिराव फुले.
नेक्स्ट, कोसला झूल या कादंबऱ्याचे लेखक कोण आहेत? ते आहे भालचंद्र नेमाडे. हा क्वेश्चन खूपदा विचारलेला आहे टीचर्सला, खूपदा, म्हणजे मला असं वाटते पाच ते सात वेळा क्वेश्चन आला आहे. नेक्स्ट, मराठी भाषा म्हणून कोणत्या दिवशी साजरा केला जातो? सत्तावीस फरवरी. एक मे महाराष्ट्र दिवस असतो. आणि दोन फरवरी का असतो सांगा बरं मला? वारसा दिवस असतो का की कोणता असतो? चला, केर कचऱ्याचे ढीग हा उकिरडा म्हणून हा क्वेश्चन इथे कुठे येऊन गेला. चला ठीक आहे, काही नाही हरकत. काय म्हटलं? एकच प्याला हे नाटक कोणी लिहिले? राम गणेश गडकरी यांनी. नेक्स्ट, श्रेष्ठ कवी बा भ बोरकर यांना सर भारत सरकारने पद्मश्री सन्मानाने गौरवले आहे. नेक्स्ट, बाळूच्या अवसरांची डायरी या पुस्तकाचे लेखक कोण? ते आहे किरण गुरव. नेक्स्ट, भूमी या साहित्य अकादमी पुरस्कारात पुस्तकाच्या लेखिकाचे खालीलपैकी कोण आहेत? लेखिका आहे आशा बगे. नेक्स्ट, प्रभाकर पाध्ये यांचे साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेले आहे यांना सौंदर्यानुभव पुस्तकासाठी. ते कोणत्या प्रकारातील आहे? ही आहे समीक्षा. चला नेक्स्ट, धग असतेच आसपास या कविता संग्रह कोणाचा आहे? कल्पना दुधाळ यांचा. नेक्स्ट, गझल हा रचना कोणाचा लोकप्रिय आहे? ते आहे सॉरी गझलासाठी माहिती आहे का इम्पॉर्टंट आहे, याच्या असं विचारलं आहे की गझलसाठी महत्त्वाचा व्यक्ती कोण? तो आहे सुरेश भट्ट. नेक्स्ट, हा क्वेश्चन तो खूपदा विचारला आहे टी सी एसने. काय म्हटलं आहे? व्यक्ती आणि वल्ली ही कोणाची पुस्तकं आहेत? पु ल देशपांडे. नेक्स्ट, सतीश काळसेकर यांच्या या पुस्तकाला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे. कोणती पुस्तक आहे ती? वाचणाऱ्यांची रोजनिशी. नेक्स्ट, पैस या पुस्तकाची लेखिका कोण आहे? ती आहे दुर्गा भागवत. नेक्स्ट, दोन हजार एकवीसच्या साहित्य अकादमी युवा लेखक पुरस्कार प्रणय सखदेव यांना मिळालेला आहे. वसंत अंबाजी डहाके यांच्या चित्रलिपी हा कविता संग्रह आहे. नेक्स्ट, अपुवाई या प्रसासवर्णाचे लेखक कोण आहेत? ते आहे पु ल देशपांडे. नेक्स्ट, पुढे दिलेल्या लघुनिबंध संग्रहामधील वि स खांडेकर यांचा संग्रह कोणता आहे? मझधार. महानुभव या संप्रदायाचा ग्रंथ तो आहे लीळा चरित्र. नेक्स्ट, फकीरा ही कादंबरी कोणाची आहे? अण्णाभाऊ साठे यांची.
बघा, हा पण क्वेश्चन रिपीट झाला आहे, सांगितलं ना मी तुम्हाला. मराठीची लिपी कोणती आहे? ती आहे देवनागरी. नेक्स्ट, डॅश नाचे फडके यांचा लघुनिबंध आहे, तो आहे धूम्रवलय. नेक्स्ट, बनगरवाडी या पुस्तकाचे लेखक कोण आहे? व्यंकटेश माडगुळकर. नेक्स्ट, जिप्सी. जिप्सी हा कविता संग्रह कोणाचा आहे? ते आहे मंगेश पाडगावकर. नेक्स्ट, ओल हरवलेली माती हा नीरजा यांचा कथासंग्रह आहे. हा पण इम्पॉर्टंट आहे, माहिती आहे, कारण नाईन्टी टू संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? अरुणा ढेरे. अज्ञात झरावर हा कोणाचा कथासंग्रह आहे? अरुणा ढेरे यांचा. नेक्स्ट, किस्से शास्त्रज्ञाचे या पुस्तकाचे लेखक कोण? डॉक्टर सुनील विभुते. प्राक्तनाचे संदर्भ हा कविता संग्रह कोणाचा आहे? द भा धामणस्कर. मराठी विश्वकोश मंडळाच्या नऊ नऊ वर्ष अध्यक्ष होता, हा इम्पॉर्टंट आहे, डॉक्टर विजया वाडा. कणा हा कविता संग्रह कोणी लिहिला आहे? ते आहे कुसुमाग्रज. नेक्स्ट, एकोणीसशे अडतीस साली मुंबई येथे भरलेल्या साहित्य संमेलनात व्युत्पत्ती कोशाची जबाबदारी कोणावर सोपवण्यात आली होती? ते आहे कृपा कुलकर्णी यांच्यावर. माझी जन्मठेप आत्मचरित्र कुणाचे आहे? विदास सामरकर. नेक्स्ट, आता काय बघा इथे पुस्तके आणि लेखक यांचे जोडा लावा. गोतावळा, गोतावळा माहिती आहे कोणाचा आहे? आनंद यादव यांचा. ठीक आहे ना. पाचोळा कोणाचा आहे? पाचोळा आहे आर बोराडे यांचा. त्याच्यानंतर काय म्हटलं आहे? पोखरी, पोखरी कोणाचं आहे? केशव मेश्राम यांचा. आणि सिंहासन कोणाचं आहे? हा आहे अरुण साधू यांचा. ठीक आहे. नेक्स्ट, कालिदास ही पुस्तक कोणाची आहे? अभिज्ञान शांतिकुलमची. मग बाणभट्ट कोणाची आहे? ती आहे हर्षचरित्रची. नेक्स्ट, हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. यमुना पर्यटन कादंबरीचे लेखक कोण? बाबा पदमजी. नेक्स्ट, सांगते ऐका आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? हंसा वाडकर यांनी. नेक्स्ट, प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक यांच्यातील जोडीपैकी योग्य ओळखा. ती आहे पोखरण, केशव मेश्राम. नेक्स्ट, काय म्हटलंय? प्रसिद्ध आत्मचरित्राचे लेखक व त्यांची योग्य जोडी. ठीक आहे ना. बघा, तस्वीर आणि तकदीर हे कोणाचं आहे माहिती आहे का? श्री के क्षीरसागर यांचं. ठीक आहे. नेक्स्ट, चक चांदा चकवा चांदन एक वनोनिष्पद. ठीक आहे, हे कोणाचं आहे? हे आहे मारुती चित्तमपल्ली यांचं. नेक्स्ट, कृष्णाकाठ हा इम्पॉर्टंट आहे.
हे जे महाराष्ट्राचे प्रथम होते ना मंत्री, मुख्यमंत्री यांचा आहे यशवंतराव चव्हाण. आणि यश स्मरणगाथा कोणाचा आहे? ती आहे गोनी दांडेकर यांचा. ठीक आहे, बघा रिपीट झालं आहे, सोडून द्यायला. ठीक आहे, नेक्स्ट काय म्हटलं? युगंधर ही कादंबरी कोणी लिहिली आहे? शिवाजी सावंत यांनी लिहिलेली आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी मारुती चित्तमपल्ली यांचे लेखक कोण? पक्षी जाय दिगंतरा. बघा हा पुन्हा क्वेश्चन आलाय. व्यक्ती आणि वल्ली सांगितले ना, पु ल देशपांडे. नेक्स्ट छावा. ठीक आहे, इम्पॉर्टंट, छावा शिवाजी सावंत यांचा आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणत्या पुस्तकाचे लेखक ओळखा? कोसला भालचंद्र नेमाडे, हा इम्पॉर्टंट आहे. एक होता कावर वीणा गवाणकर, हा सुद्धा इम्पॉर्टंट आहे, हा सुद्धा तीन ते चार एक्झामला आलेला आहे. नेक्स्ट, बालकांड याचे लेखक कोण आहे? ह मो मराठे. ठीक आहे. युगंधर ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? शिवाजी सावंत यांनी. नेक्स्ट, बनगरवाडी ही कविता कादंबरी कोणाची आहे? सॉरी, ही कादंबरी कोणाने लिहिलेली आहे? व्यंकटेश माडगुळकर. हे रिपीट झाला आहे क्वेश्चन. ठीक आहे ना. त्याच्यानंतर लमान, लमान हे आत्मचरित्र कोणाचे आहे? श्रीराम लागू यांचे. नेक्स्ट, राधे ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? रणजित देसाई यांनी. इम्पॉर्टंट आहे. चला बघा, एवढे प्रश्न होते टी सी एसला. एक मिनिट गाईज, एवढे प्रश्न होते गाईज टी सी एसला आलेले. हे महत्त्वाचे आहे. आजच्यासाठी एवढाच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Hello guys, I am Kamal. आज आपण जे समोरचं पार्ट आहे ते आपण कंप्लीट करू घेऊ. म्हणजे आज आपण करणार आहे टोपण नावे. टोपण नावे बघू, चाळीस पंचेचाळीस जेवढे पण असेल लवकरात लवकरात लवकर कंप्लीट करून घेऊ. फर्स्ट क्वेश्चन काय आहे? केशव कुमार हे कोणाचे टोपण नाव आहे? हे प्रल्हाद केशव अत्रे यांचे टोपण नाव आहे. नेक्स्ट, मराठी व्याकरणाचे पाणिनी हा मान कोणाला दिला जातो? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना दिला जातो. नेक्स्ट, नटसम्राट या नाटकाचे लेखक कोण आहेत? ते आहे विवा शिरवाडकर.
नेक्स्ट, कृष्णाजी केशव दामले यांनी कोणत्या नावाने काव्यलेखन केले आहे? यांनी केले आहे केशवसुत या नावाने. नेक्स्ट, आधुनिक मराठीचे कवितेचे जनक हा मान कोणाला दिला जातो? केशवसुत यांना दिला जातो. नेक्स्ट, मराठीतील एकमेव भारुडकार कोणाला म्हटले जाते? ते म्हटले जाते संत एकनाथ यांना. राम गणेश गडकरी यांनी कोणत्या नावाने कविता लिहिल्या आहे? यांनी गोविंदाग्रज या नावाने लिहिले आहे. एक मिनिट हा गाईज, पी डी एफ load होत आहे. हां, sorry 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 मला वाटलं की पी डी एफ लोड होत आहे. हां ठीक आहे, हा एक बॉक्स आहे, हा तुम्हाला होमवर्क मी देत आहे. बघू तुम्ही जर प्रॅक्टिस आणि रिव्हिजन केलं असेल, बघा खूप इझी आहे, याच्यामध्येच दिलं आहे सगळं. बघा लोकहितवादी हे तर माहिती आहे तुम्हाला, गोपाळ हरी देशमुख. बालकवी कोणाला म्हणतात? आता हा तुमच्यासाठीच होमवर्क आहे, हा तुम्हीच करून आणि कमेंटमध्ये आठवणीनं देत जा आन्सर. ठीक आहे, आन्सर दाखवून तुम्हाला. बघा याच्यामध्ये हा आन्सर आहे, पण हे काही मतलब नाही, तुम्ही स्वतः करत जा की तुम्हाला किती आठवण आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट. काय म्हणताय, नटसम्राट हे कोणाचे लेखन आहे, म्हणजे कोणत्या नावाने? ते आहे कुसुमाग्रज यांचे लेखन आहे. केशवसुत, अनिल आणि नाना पाटेकर हे तर अभिनेता आहे, या दोघांचे टोपण नाव कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, चला नेक्स्ट. चला बघू काय म्हणताय, कवी व त्यांचे टोपण नाव. ठीक आहे, काय म्हणताय, बालकवी. बालकवी कोणाला म्हणतात? सगळ्यात अगोदर ग्रेस, हे ग्रेस ग्रेस म्हणतात माणिक शंकर गोळघाटे. ठीक आहे, आणि बालकवी कोणाला म्हणतात? त्र्यंबक बापूजी ठोंबरे. ठीक आहे, गोविंदाग्रज कोणाला म्हणतात? राम गणेश गडकरी. आणि कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर. ठीक आहे, चला बरोबर आहे. चला नेक्स्ट. बघा, केशव कुमार कोणाचे टोपण नाव आहे? प्रल्हाद केशव अत्रे. ओके, नेक्स्ट. ठीक आहे, हा झाला ना आपला क्वेश्चन. ठीक आहे, नेक्स्ट. एक मिनिट. हॅलो गाईज, बघा काय म्हणताय, वि वा शिरवाडकर यांचे साहित्यिकांचे टोपण नाव काय आहे? ते काय आहे? कुसुमाग्रज. ठीक आहे, नेक्स्ट काय म्हणताय, मराठीचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते? ते जाते दादोबा तर्खडकर यांना. नेक्स्ट, हरिहर गुरुनाथ सलगरकर यांचे टोपण नाव काय? कुंजविहारी. हा क्वेश्चन बी एम सीला आलेला आहे.
नेक्स्ट, विनायक नरहर भावे टोपण नाव काय आहे यांचे? विनोबा. नेक्स्ट, दत्तकवीचे खरे नाव काय? दत्तात्रय कोंडो घाटे. अनिल हे कोणत्या नावा कोणत्या लेखकाचे टोपण नाव आहे? ते आहे आत्मारावजी देशपांडे, आत्माराम रावजी देशपांडे. नेक्स्ट, संत तुकाराम महाराजांचे पूर्ण नाव काय होते? ते होते तुकाराम बोल्होबा आंबिले. बाबूराव अडनाळकर या टोपण नावाने रहस्यकथा लिहिणारे कोण आहेत? ते आहे चंद्रकांत सखाराम चव्हाण. नेक्स्ट, बाळकराम हे कोणत्या कवीचे टोपण नाव आहे? हे आहे राम गणेश गडकरी. हे इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट, हे सुद्धा खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. कवी बी यांचे मूळ नाव काय आहे? ते आहे नारायण मुरलीधर गुप्ते. एक मिनिट गाईस. हां, मग काय म्हटलं आहे? किशोर कदम यांनी कोणत्या नावाने टोपण नावाने लेखन केले आहे? ते आहे सौमित्र. नेक्स्ट, दिनकर गंगाधर केळकर कोणत्या नावाने साहित्य लेखन करीत होते? अज्ञातवासी. नेक्स्ट, हरिहर गुरुनाथ सलगरकर या टोपण नावाने प्रसिद्ध आहेत. कोणत्या टोपण नावाने? कुंजविहारी. नेक्स्ट, कृष्णाजी केशव दामले कोणत्या नाव आहे यांचं टोपण नाव? केशवसुत. हा क्वेश्चन समाज कल्याणला आला आहे. चारुता सागर या टोपण नावाने लेखन करणारे कथालेखक कोण आहेत? ते आहे दिनकर दत्तात्रय भोसले. बी रघुनाथ या नावाने टोपण नावाने लेखक करणारे कोण आहे? ते आहे भगवान रघुनाथ कुलकर्णी. नेक्स्ट, बाबू मोशाय हे कोणाचे टोपण नाव आहे? हे आहे हेमंत देसाई यांचे. नेक्स्ट, समर्थ रामदास यांचे खरे नाव सांगा. ते काय आहे? सूर्यान सॉरी नारायण सूर्याजी पंत ठोसर. माधव जुलियन यांचे पूर्ण नाव काय? माधव त्र्यंबक पटवर्धन. नेक्स्ट, कोणाला ग्रेस या टोपण नावाने ओळखले जाते? माणिक सीताराम गोडघाटे.
नेक्स्ट, जयवंत दळवी यांनी घेतलेले टोपण नाव सांगा. ते काय आहे? ठणठणपाड. ठीक आहे गाईज, एवढेच होते टी सी एसला आलेले. बघा, टी सी एसला आलेले टोपण नाव हा पार्ट वन आहे. ठीक आहे, हा पार्ट वन आहे. पार्ट टू लगेच काही दिवसांनी येणार आहे. ठीक आहे, कारण त्याच्यामध्ये समाज कल्याण, बालविकास आणि नागपूर एन एम सी यांचे क्वेश्चन घ्यायचे आहे. बाकी हे पार्ट वनमध्ये मी जेवढे पण आतापर्यंत आले होते दोन हजार चोवीसपर्यंत ते पूर्ण केले आहे. ठीक आहे मित्र, भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हॅलो गाईज, आपली टी सी एसची सिरीज चालू आहे. आज आपण याच्यामध्ये संतांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. ठीक आहे, संतांच्याबद्दल, संतांची माहिती आज कव्हर करणार आहे आपण. ठीक आहे, याच्यानंतर होईल आपली टोपण नावे. ठीक आहे, टोपण नावे झाल्यानंतर मग होईल साहित्यिक. ठीक आहे, हे आपण वन टू आणि हे तीन टॉपिक कव्हर करणार आहे. ठीक आहे, चला काय म्हणताय पहिला क्वेश्चन बघा, भावार्थ दीपिका ही कोणी लिहिली? ही कोणी लिहिली आहे? संत ज्ञानेश्वरांनी लिहिली आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला आहे? यांनी कोणता ग्रंथ लिहिला आहे? यांनी लिहिला आहे ग्रामगीता. कोणता लिहिला आहे? ग्रामगीता. नेक्स्ट, भारूड हा काव्यप्रकार सर्वाधिक लोकप्रिय आहे, तो आहे संत एकनाथ यांचा. आर्य भारत ही रचना कोणाची आहे? ही रचना आहे मोरोपंतांची. महाराष्ट्र वाल्मिकी कोणाला म्हणतात? ग दी माडगुळकर. नेक्स्ट, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे कोणते प्रसिद्ध पुस्तक आहे? राष्ट्रीय भजनावली. तुकाराम बुवाची मेघ वाक्यप्रकाराचा अर्थ सुचवा. अनाकलनीय गोष्ट. लीळाचरित्र या ग्रंथाचे कर्ता कोण आहेत? ते आहे माईमभट. ग्रामगीता या ग्रंथाचे लेखक कोण? संत तुकडोजी महाराज. खालीलपैकी कोणता ग्रंथ महानुभाव पंथांचा आहे? ते आहे भावार्थ रामायण. एक मिनिट, हा क्वेश्चन थोडासा हे झालेला आहे. हां, मला वाटलंच ते, कारण मी वाचलं तर. खालीलपैकी कोणता ग्रंथ हा महानुभाव पंथीच्या सात ग्रंथापैकी नाही आहे? हा पण आहे, हा पण आहे. भावार्थ रामायण हा यांनी नाही लिहिला आहे. कोणी लिहिला आहे? कमेंट करून सांगा. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता ग्रंथ ज्ञानेश्वरांचा नाही? तो आहे दासबोध.
ग्रामगीता कोणी लिहिले आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी. मराठीतील एकमेव भारुडकार कोणाला म्हणतात? एकनाथांना. ग्रामगीता ही साहित्यकृती कोणाची आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची आहे. नेक्स्ट, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, हे तर माहिती आहे कोणाची आहे? बहिणाबाई चौधरी यांची कविता आहे. नेक्स्ट, ज्ञानेश्वरी या ग्रंथाचा रचनाकाल कोणता? इसवी सन बाराशे नव्वद. मनाचे श्लोक कुणी रचले? संत रामदास यांनी रचले आहेत. माझ्या मराठी मराठ्याची बोलू कवीरतके परी अमृताही पैसांजी जिंके या ओळीचे रचनाकार कोण आहेत? ते आहेत संत ज्ञानेश्वर. महानुभाव संप्रदायाचे प्रवर्तक कोण आहे? ते आहेत चक्रधर स्वामी. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता ग्रंथ संत ज्ञानेश्वरांचा नाही? तो आहे भावार्थ रामायण, हा नाही आहे. चांगदेव पाष्टी आहे, ज्ञानेश्वरी आहे आणि अमृतानुभव सुद्धा आहे. संत तुकारामाची यांनी कोणत्या प्रकारची रचना केली आहे? त्यांनी अभंग केले आहे. नेक्स्ट, पसायदान कोणत्या संतांनी लिहिले आहे? ज्ञानेश्वरांनी लिहिले आहे. वारकरी संप्रदायामध्ये कोणत्या संतांचे वास्तव्य पैठण वास्तव्य पैठण येते आहे? हे आहे संत एकनाथ यांचे. पुढीलपैकी महानुभाव संप्रदायाचा ग्रंथ कोणता? तो आहे लीळा चरित्र. ज्ञानेश्वरी ही संस्कृत सॉरी ज्ञानेश्वरी ही संस्कृत भाषेतील कोणत्या ग्रंथावर आधारित आहे? ती आहे भगवद्गीता यावर आधारित आहे. ठीक आहे मित्र, एवढेच क्वेश्चन होते संतांची माहितीबद्दल टी सी एसला. संतांची माहिती एवढेच क्वेश्चन होते टी सी एसला. ठीक आहे, अजून आता पुढचा भाग आपला येणार आहे तो आहे टोपण नावेवर. ठीक आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे.